माझे नाव अनुश्री आनंद सुरवसे. तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ज्या राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या राजांना घडवलं, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी संपूर्ण हिंदुस्थान घडवला, असे संपूर्ण हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. प्रदीपचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाह सुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणारी आणि साऱ्या विश्वाला वंद्य असणारी अशी शहाजीराजांचे पुत्र छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा संपूर्ण ज- संपूर्ण जगाच्या कल्याणासाठी असेल. छत्रपती शिवाजी महाराज कोण होते? पासष्ट किलोची तलवार वागवतो, त्यांचं नाव येसाजी. दोन हजार शत्रूंशी एकटा झुंजतो, त्यांचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहतो, त्यांचं नाव तानाजी. आठ तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला नेतो, त्यांचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा कळस कापून आणतो, त्यांचं नाव धनाजी. ढाण्या वाघालाही सामोरे जातो आणि उभा फाडतो, त्यांचं नाव छत्रपती संभाजी. आणि या सर्वांना एकत्रित आणतो आणि स्वराज्याचं मंगलमय तोरण बांधतो, त्यांचं नाव छत्रपती शिवाजी, त्यांचं नाव छत्रपती शिवाजी. अरे जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं आणि वादळासमोर उभं राहावं कसं, हे आपल्याला ज्यांनी शिकवलं ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज आपल्यासाठी एक प्रेरणास्थान आहेत. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ सत्ताधीश नव्हते, तर ते छत्रपती शिवाजी महाराज एक प्रजाहित दक्ष राज्यकर्ते होते. सह्याद्रीच्या शिख सह्याद्रीच्या शिखरावरती शौर्याच्या ललकारी घुमती, गड सांगती शौर्य गाथा, इथे टेकवू क्षणभर माथा, इथे टेकवू क्षणभर माथा. सह्याद्रीच्या शिखरावरती एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार शिव शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एकच मर्द मराठा शिवबा होऊन गेला. महाराष्ट्रात असा एकच मर्द मराठा शिवबा होऊन गेला. एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर राजमाता जिजाऊ आणि शहाजीराजे यांच्या पोटी एक तेजस्वी सूर्य जन्माला आला. आनंदी आनंद झाला. सनी चौघडे वाजू लागले. महाराष्ट्रात रयतेचा राजा जन्माला आला रे, माझ्या मावळांचा सोबती जन्माला आला, बहुजनांचा कैवारी जन्माला आला रे, माझा राजा जन्माला आला, माझा राजा जन्माला आला. धगधगत्या ज्वालेतून पेटल्या मशाली स्वराज्याच्या संकल्पनेच्या, नवी पहाट झाली तरी दरीतून नाद गुंजला. महाराष्ट्रात भगवा सूर्य उगवला, महाराष्ट्रात भगवा सूर्य उगवला. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्या किल्ल्याचं नाव होतं शिवनेरी आणि महाराजांचा मृत्यू झाला त्या किल्ल्याचं नाव होतं रायगड. शिवनेरीचे पहिले दोन अक्षर आणि राय- रायगडाचे पहिले दोन अक्षर मिळून शब्द होतो शिवराय. पण आपण शिवाजी म्हणतो. शिवाजी हा शब्द कधीतरी उलटा वाचून बघा, तो होतो जीवाशी. सर्वसामान्याच्या जीवाचं रक्षण करण्यासाठी जो राजा आयुष्यभर स्वतःच्या जीवाशी खेळत आला तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
सह्याद्रीच्या छाटाडातून नाद भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाटाडातून नाद भवानी गाजे, काळजात राहती राजे अमुच्या रक्तात वाहती राजे, काळजात राहती राजे अमुच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान जोखतो तुफान मातीचा राजा, तुफान मातीचा राजा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, शिक्षणानं मस्तक सुधारतं आणि सुधारलेलं मस्तक कधी कोणापुढे नतमस्तक होत नसतं, सुधारलेलं मस्तक कधी कोणापुढे नतमस्तक होत नसतं. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले म्हणायच्या की स्त्री शिक्षणानं समाज सुधारतो, स्त्री शिक्षणानं समाज सुधारतो. आणि माझा राजा म्हणायचा, माझा राजा म्हणायचा, ज्यांचे विचार मोठे असतात त्यांना भला मोठा कणखर मातीचा पर्वतही भला मोठा पर्वतही मातीचा गोळा वाटू लागतो, भला मोठा पर्वतही मातीचा गोळा वाटू लागतो. बारा महिने अकरा बारा महिने अकरा खेळाडू, दहा बोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आश्चर्य, सहा संवेदना, पाच महासागर, तीन ऋतू, दोन डोळे आणि फक्त एकच शोभा, मराठा वन मॅन शो. एकच राजा शिवराय माझे, एकच राजे शिवराय माझे. अरे पहिल्या काळातील स्त्रिया खूप लढवई आणि शूर होत्या. संभाजी महाराजांचा मृत्यू झाला ना मित्रांनो, संभाजी महाराजांचा मृत्यू झाला तेव्हा येसुबाईंनी स्वतः स्वतः रायगडला लढला होता. त्यांनी मुघलांना तोडीस तोड उत्तर दिले आणि सांगितलं की शिवछत्रपतींचा स्वराज्य नमत नाही, महाराष्ट्र झुकत नाही, महाराष्ट्रातील मावळा खाली बघत नाही, तो नजरेला नजर फिरवणार आहे, रक्ताच्या कारंजात भिजणार आहे. जा जाऊन सांग तुझ्या बादशाला की आम्ही छत्रपतींच्या सुनबाई आहोत, आम्ही छत्रपतींच्या सुनबाई आहोत. मुघलांना हे कळायला हवं की मराठ्यांच्या मुलींना ज्या हाताने फुगडी घालता येते त्याच हाताने गर्दनही मारता येते. ज्या.